पंढरपूर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या जॅकवेल जाळीजवळील महावितरणाच्या विद्युत खांबाला मध्यरात्री अज्ञात वाहनाने धडक दिल्यामुळे आज पंढरपूर शहराला पाणीपुरवठा होऊ शकला नाही. बंधाऱ्यामध्ये पिण्यासाठी पाणी असतानाही पंढरपूरकरांना आज कृत्रिम जलसंकटाला सामोरे जावे लागले. सदर जॅकवेल सोडून रात्री वाळूचोर चोरटी चोरी करत असतात, त्यामुळे अशाच अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनाने वीज पुरवठा करणाऱ्या खांबाला धडक दिल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. अशी चर्चाही सर्वत्र आहे. मात्र प्रशासनाकडून कोणत्या वाहनाने धडक दिली याची कोणतीही माहिती दिली जात नाही.
अजून चढावं लागते मग.
नाही, तिकडे कशाला
अहो, इकडून एक फेज आलेला आहे.
गाडी घेऊन जा, गाडी
डोंगरे खिशात असेल, टेस्टर बघू.
त्याच्यात आहे रे.
नाही.